आपल्याला माहिती आहे, बागला चौकापासून काही अंतरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम झालं आणि त्यानंतर हे काम बंद पडलं. बंद पडण्याचं कारण हे होतं की निधी अपुरा पडला. अशा वेळी या रस्त्यासाठी हा 3.5 कोटी रुपयाचा निधी वापरता आला असता, परंतु तो निधी वापरला नाही. तो केवळ रस्ता दुभाजकासाठी वापरला आणि तो केवळ फक्त कंत्राटदाराच्या हितासाठी वापरला. म्हणजे एक जुनं चांगलं रस्ता दुभाजक तोडायचं, तिथं नवीन बनवायचं, फक्त एक साधन शोधलं कंत्राटदाराच्या खिशात पैसे टाकण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं नागरिकांच्या जीवाशी हा खेळ करण्यात आला. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत जो निधी होता त्याच्यामध्ये चंद्रपुरात काय काय करता आलं असतं. चंद्रपूरमध्ये आपल्याकडे एक फॉगर मशीन आहे, ती चांगलं काम करत आहे. ही फॉगर मशीन पाण्याचे फवारे मारते रस्त्याने जाताना. या फॉगर मशीनची किंमत फक्त 50 लक्ष रुपये आहे. याच्यानं धुळीवर नियंत्रण मिळवता येते. अशा एक दोन फॉगर मशीन आपल्याला घेता आल्या असत्या. आपल्या इथं स्वीपिंग मशीन आहे, छोट्या झाडू मारणाऱ्या मशीन. या छोट्या मशीन आहेत 30 लाख रुपयाची एक, अशा 3 मशीन आहेत. जर अशा पुन्हा 2 मशीन 3 मशीन घेतल्या असत्या तर प्रत्येक झोनला 2 मशीन मिळाल्या असत्या आणि प्रत्येक मोठा रस्ता दररोज साफ झाला असता. त्यानंतर आपल्याकडे एक मोठी स्वीपिंग मशीन आहे, ती 1 कोटी रुपयाची आहे. ती अशी 1 कोटी रुपयाची पुन्हा एक मशीन घेतली असती तर शहरातल्या मुख्य रस्त्यामध्ये झाडझूड करण्यासाठी 2 मशीन झाल्या असत्या. धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी. आणि याच्यानं लक्षणीय लक्षणीय म्हणजे याच्यामध्ये नियंत्रण मिळवता आलं असतं प्रदूषणावर. पण हे सगळं सोडून 3.5 कोटी रुपयामध्ये बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज आणि सावरकर चौक ते बंगाली कॅम्पपर्यंत जुने रस्ता दुभाजक तोडून नवीन रस्ता दुभाजक करण्याचं काम चंद्रपूर महानगरपालिका करत आहे. हे अतिशय संतापजनक आहे. आम्ही उद्याच जाऊन या रस्ता दुभाजकाचं काम बंद करणार आहोत. हे काम आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. हे काम आम्ही पुढे सुरू राहू देणार नाही. हे कंत्राट रद्द करावं. हे कंत्राट कसं घेण्यात आलं, हे काम कसं घेण्यात आलं याची चौकशी करण्यात यावी. आणि या आयुक्तांची जागा जेलमध्ये आहेच, राखीव असलेली तिथं त्यांना पाठवलंच पाहिजे. त्यासोबतच आमच्या इथचे लोकप्रतिनिधी या विरोधात आवाज का उचलत नाही हा माझा नेहमीचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा या माध्यमातून मी आता सोशल मीडियावर याच्याशी संबंधित सर्व कागदपत्र टाकणार आहे. सन्माननीय सर्व माध्यमांच्या प्रतिनिधीला हे कागदपत्र आधी पुरवण्यात येतील, त्यानंतर सोशल मीडियावर टाकण्यात येतील. आणि आमच्या जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व आमदार, सन्माननीय आमदार, सन्माननीय स्थानिक आमदार, सन्माननीय खासदार मॅडम सुद्धा, कारण की अमृत पाणी पुरवठा योजना, अमृत गटर योजना किंवा राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम हे केंद्र सरकारकडून येणारे पैसे आहे आणि या पैशाचा वारंवार वारंवार हेतुपुरस्सर दुरुपयोग होतो आहे. नागरिकांना याचा फायदा होत नाही, मूठभर लोकांना याचा फायदा होतो, कंत्राटदारांना, अधिकाऱ्यांना फायदा होतो. आदरणीय खासदार मॅडमनी सुद्धा हा प्रश्न लोकसभेत उचलायला पाहिजे, त्यांच्या आवाक्यात हा प्रश्न येतो. आणि सर्व विधानसभेचे सदस्य आयुक्तांच्या विरोधात पुरावे देऊन निलंबनाची, बडतर्फीची, गुन्हे दाखल करण्याची मागणी या ठिकाणी विधानसभेत करू शकतात. मागच्या 8 वर्षात या आयुक्तांनी, विपिन पालीवाल यांनी धुमाकूळ घातला जिल्ह्यामध्ये. नगरपालिका पोंभुर्णा, नगरपालिका बल्लारपूर, चंद्रपूर महानगरपालिका लुटली, पण एकाही लोकप्रतिनिधीचा साधा प्रश्न आयुक्तांच्या विरोधात मला पाहायला मिळाला नाही, ऐकायला मिळाला नाही. जर कोणत्या लोकप्रतिनिधींनी असा त्यांच्या विरोधात प्रश्न टाकला असेल, त्यांच्या घोटाळ्याच्या विरोधात, गैरकारभाराच्या विरोधात, तर मी त्यांची माफी मागून निवड प्रश्न टाकला असेल असं नाही, त्याच्या अगेन्स्टमध्ये जर पाठपुरावा केला असेल, प्रामाणिक प्रयत्न केले असतील, तर त्यांची माफी मागून मी त्यांचा गांधी चौकात जाहीर सत्कार करायला तयार आहे. आणि आतापर्यंत केला नसेल तर देर आहे दुरुस्त आहे म्हणून ताकदीने येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या प्रश्नाला लावून धरा. आयुक्त जेलमध्ये जाईपर्यंत त्यांचा पाठपुरावा करा. जर तो केला नाही तर आम्ही याला मग राजकीय भूमिकेतून हा प्रश्न लावून धरू आणि जनतेमध्ये नेऊ. त्यानंतर मी सगळ्यांना प्रेस नोट देतो. याच्यामध्ये एक मिनिट, हा एप्रिल 2025 मध्ये मिळालेला कार्यारंभ आदेश आहे, जो वर्क ऑर्डर कॉन्ट्रॅक्टरला मिळाला तो आहे. आणि या ठिकाणी प्रेस नोट आहे. या वर्क ऑर्डरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे सर्व गोष्टीचा. फक्त रस्ता दुभाजक होणार आहे. भिवापूर पुष्पाताई, आपल्या भागातल्या लोकांना सांगा, जास्त खुश होण्याचं कारण नाही. इथं रस्ता होऊन नाही राहिलेला आहे, रस्ता तसाच राहील, खड्डे तसेच राहतील. फक्त रस्ता दुभाजक जुनं तोडून नवीन करण्यात येत आहे.
Live
बोल. प्रफुल,
हो, फाउंटन घोटाळ्याचा शेवटपर्यंत पाठपुरावा
इकडे ते प्रफुल इकडे ते मागे बघ, इकडे
फाउंटन घोटाळ्याचा
ए समोर असा ना.
फाउंटन घोटाळ्याचा तुम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करतो म्हणे, सध्या काय पोझिशन आहे?
मी तुम्हाला मध्ये एक प्रेस नोट पाठवली होती फाउंटन घोटाळ्याच्या बाबतीत आणि बाकी सगळ्या घोटाळ्याच्या बाबतीत. अरे त्यांना एक तर गेट तो थांबा नाही यार.
अरे दिला रे बाबा, सगळ्यांना द्या ना, असं काय बोलतो? दुसरी आहे ते दुसरा विषय.
म्हणजे बागला चौक ते महाकाली मंदिर वगैरे पर्यंत पूर्ण स्टीलचे पाईप वगैरे सगळं सुशोभीकरण झालं होतं, है ना? त्याला होऊन किती वर्ष झाले? मला वाटते आता हार्डली 1.5-2 वर्ष.
हो हो, 2-3 वर्ष झाले.
हा, 2 वर्ष साधारणतः झाले. म्हणजे पूर्ण पाईप वगैरे तोडले का आता?
तर ते नाही,
तिथलं नाही आहे.
समोरचे
बागला चौक सुपर मार्केट आहे ना, मटन मार्केटच्या पासून तर राजीव गांधी कॉलेजच्या पर्यंत जो डिवायडर आहे तो तोडून खाली काँक्रीट टाकलं गेला.
Super super hotel market.
Super market. पण तिथे चांगले सुंदरीकरण झाडं होते, त्या झाडालाही त्यांनी काही झाडं ठेवले,
सगळं सगळं होतं, व्यवस्थित होतं सगळं. त्याच्या आतमध्ये जे केबलचं काम होतं पुष्पाच्या मला वाटतं ते 20 लाखाचं काम होतं, 20 लाख रुपयाचं ते डॅमेज झालं, डॅमेज झालं ते.
ते पण ते काढलं, ते काढलं, हो ते काढले ना बाहेर. आणि ते खाली काँक्रीट टाकायचं कारण काय? मग झाडं जर सौंदर्यीकरण करायचं ते झाडं जातील कुठं फुलं?
हा
हाही महत्वाचा प्रश्न आहे ना. काँक्रीट केला खाली.
आपल्याकडे झाडं खूप मजबूत आहे ना.
हा प्रवीण भाऊ, तुमचा प्रश्न होता, मी सांगतो. हे होऊ द्या वाटून, कारण की तुमचा एकदम सेन्सिटिव्ह प्रश्न आहे.
मेरे क्लब में
हो.
हा, इथं आमचे मित्र प्रवीण बत्ती सर यांनी एक प्रश्न विचारला की फाउंटेन घोटाळ्याच्या बाबतीत तुम्ही पाठपुरावा करणार ते का केलं? मी 24 जून 2025 म्हणजे 3 महिन्या पहिले, 4 महिन्या पहिले प्रधान सचिवांच्या नावाने एक छोटंसं पत्र लिहिलं आहे, ते तुम्हाला वाचून दाखवतो. चंद्रपूर म्हणजे मी स्वतः मुंबईला जाऊन दिलेलं पत्र आहे, मुंबईला जाऊन दिलेलं आणि डिस्पॅचमध्ये दिलेलं, मुंबईच्या मध्यवर्ती टपाल कार्यालयात दिलेलं आणि स्वतः दिलेलं, म्हणजे प्रधान सचिवांना प्रत्यक्ष. विषय: चंद्रपूर शहर महानगरपालिकेच्या विविध कामातील गैरव्यवहाराची SIT मार्फत चौकशी करण्याबाबत संदर्भ लिहिले आहे. आतापर्यंत दिलेल्या पत्रांचे संदर्भ दिले आहे. त्यात अडबाले सरांचं एक पत्र होतं, तोही संदर्भ दोन. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने काही दिवसापासून अमृत योजना, पाणीपुरवठा योजना, मलनिसारण योजना, कचरा वाहतुकीचे संकलनाचे काम, जलमामक पुरवण्याचे काम, फाउंटेन घोटाळा, प्रसिद्धीचे काम इत्यादी सर्वांमध्ये भ्रष्टाचार होत असल्याबाबत वेळोवेळी पुरावे दिले. या संदर्भात चौकशी झाली नाही, कारवाई झाली नाही, त्याबाबतची माहिती आम्हाला मिळाली नाही. शेवटच्या दोन ओळी मी स्पष्टपणे वाचून दाखवतो. सबब या पत्राद्वारे पुन्हा आपणास विनंती करतो की चंद्रपूर शहर मनपातील सर्व गैरव्यवहार व भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करून दोषी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध नियमानुसार कठोर कारवाई करावी, अन्यथा माननीय न्यायालयात फौजदारी याचिका करण्यात येईल व त्यामध्ये आपणास सुद्धा गैर अर्जदार करण्यात येईल, याची दखल घ्यावी. हे प्रधान सचिवांना मी पत्र दिलेलं आहे. मी माझ्या लेवलवर पाठपुरावा करता, थोडेसे पैसे जमले की हायकोर्टातही चालला तरी हायकोर्टात लाख 2 लाख रुपये लागतात. 24 जून 2025.
अजून उत्तर नाही आलं त्याचं. उत्तर नाही आलं.
का उद्या ते काम बंद पाडणार, म्हणजे जे सडाकी बिडाकी लावले आहे ते सगळे खाली झोपून देणार, ते काम बंद पाडणार, ते काम होऊ देणार नाही आणि बंगाली कॅम्प रोडवरचं डिवायडर तोडू देणार नाही. ते उद्या सांगतो. हे आत्ता सांगितलं तर इथं तिकडे फोन झाले.
हॅलो.
100% सांगणार. ते त्या पत्रात दिलं आहे सगळ्या याचं. कदाचित असंही होऊ शकतं की हे प्रधान सचिवांना मी डायरेक्ट दिल्यामुळे, मी असा क्लेम नाही करत, पण आयुक्तांच्या मागे जे चौकशीचं गबाळ लागलं असेल कदाचित हे पत्र त्याच्यासाठी कारणीभूत असू शकते. पण आता मी RTI मध्ये टाकीन या पत्राच्या अनुषंगानं काय कारवाई झाली, मग ती माहिती माझ्याकडे आल्यावर त्यांनी जर तसं लिहून दिलं की ही कारवाई झाली, चौकशी सुरू आहे, तर ठीक आहे. त्यांनी जर लिहिलं की काही दिलंच नाही तर मग मी त्या वकिलांच्या मार्गदर्शनात करत. आणि 2 लाख रुपये कमीत कमी लागते हायकोर्टात, सुरुवातीला 2 लाख रुपये लागते, 1 लाख रुपये ॲडव्हान्स असे ठेवल्याशिवाय चर्चा होत नाही ना.
हॅलो. हॅलो.
काही प्रश्न?
नाही.
झाडं होते तिथं. मनोज तांबेकर राज ठाकरेंच्या वाढदिवसाला आता वृक्षारोपण झालं, सगळे झाडं तोडले, 20 लाखाचं इलेक्ट्रिक केबल डॅमेज केलं पालिकेनं केलं, स्ट्रीट लाईट बंद आहे. अरे हे 1 वर्षापूर्वी काढलेलं टेंडर आहे, 1 वर्षापूर्वी काढलेलं टेंडर आहे. 3-3.5 कोटीमध्ये त्याच ठिकाणी त्याच फंडमधून रस्त्याचं काम घेता आलं असतं, म्हणजे तसं हे ते हेडिंगमध्ये घेता येत.
इकडे मंगळवार आहे का?
थांब थांब दो.
बरोबर.
आणि एक शेवटचं
थांब ना बे, गडबड काय करतो?
एक शेवटचं सर सर हो प्रशांत सर, हा फक्त निधीचा दुरुपयोग नाही, हा घोटाळा आहे. त्याचे कागदपत्र येऊ द्या, तुमच्यासमोर प्रस्तुत करतो.
पण तुम्ही म्हटलं की लोकप्रतिनिधींनी आवाज उचलला नाही, तुमच्या मते त्यांचा काही हात आहे का? लोकप्रतिनिधींनी यावर कधी आवाज उचलवला नाही, यामध्ये त्यांचा काही हात असू शकतो का?
नाही, आता त्याच्यासाठी माझ्याकडे पुरावे नाही आहे, फक्त माझ्याकडे एक गोष्टीची माहिती आहे की
म्हणजे ठेकेदार हा कोण्या राजकीय नेत्याने पोचलेला आहे.
तुम्ही त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला ना?
माझ्याकडे त्याचा एक पुरावा नाही आहे.
तुम्ही त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले ना?
हो हात वैभव
ते नाही का?
वरता घे थोडा.
गावात आहे का?
थोडा दूर होय.
थोडे थोडे, एक मिनिट, एक मिनिट, मागे या, सर्वांना येते. हा बापू भाऊ.
बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जिथं जीवघेणे खड्डे झालेले आहेत, नागरिक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणावरून जातात, त्या ठिकाणी 3.5 कोटी रुपये खर्च करून फक्त रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. एक चांगला रस्ता दुभाजक ज्याच्यावर झाडं होते, एक 20 लाखाची आतमध्ये इलेक्ट्रिकची लाईन होती, हे सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं आणि नवीन रस्ता दुभाजक तेही 3.5 कोटीचे 2 रस्ता दुभाजक, एक बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज आणि दुसरं सावरकर चौक ते बंगाली कॅम्पपर्यंत, म्हणजे रामनगर पोलीस स्टेशन ते बंगाली कॅम्पपर्यंत केवळ 2 रस्ता दुभाजक, ते 3.5 कोटीचे केवळ कंत्राटदाराच्या हितासाठी हा मनमानी कारभार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेला आहे. त्याला आमच्या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे, कारण की हे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात विधानसभेत, लोकसभेत कुठेही प्रश्न उचलताना दिसत नाही, त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाही. आम्ही उद्या हे रस्ता दुभाजकाचे काम बंद पाडणार आहोत, त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई करणार आहोत, कठोर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. आणि या ठिकाणी रस्ता बनवणे अत्यंत आवश्यक असताना खड्डे तसेच ठेवून, जीवघेणे खड्डे तसेच ठेवून केवळ रस्ता दुभागाचं काम करणं हे नागरिकांवर अन्याय आहे. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत लोकांच्या आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी जो निधी येते त्याचा हा दुरुपयोग आहे. या विरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे आणि हे काम रद्द झालं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.
एक ग्रुप घ्या, ग्रुप.
हो, तुम्ही बसा, यांना थोडं
भाऊ थोडा साईड,
त्यांना सांगा की आत्महत्या कुटुंब आला आहे ना,
काय थोडा साईडला, साईडला
त्यांना कसं करा
नाश्ता करायला लागले असेल.
मी सांगतो एक मिनिट स्नेहल, तू त्यांना जाऊन फक्त एवढं तो नाश्ता करता करता एक थोडंसं ऐकून घ्या म्हणा, शेतकरी कुटुंब आलाय, आता कोणाला पाठवू?
हो.
अरे सगळ्यांना सांगू शकतो का?
एक मिनिट.
कविता ताई कुठं आहे?
आहे ना, आता दारापुरी आहे.
बरं, घेऊन घ्या पप्पू.
आज सगळ्यांनी प्लेट घेतला आता.
पाच मिनिट घेऊन घ्या.
पप्पू, फक्त माहिती का, 1.5 किलोमीटर फक्त आहे, 1 किलोमीटरच सांगाल, दोन वेगवेगळे डिवायडर पण सांगा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर, 400-500 मीटर, अर्धा किलोमीटर कुठे?
अर्धाच किलोमीटर. हां, ठीक आहे. हां, बस अर्धा किलोमीटर का.
400.
ठीक आहे, किलोमीटर म्हणून सांगा, अर्धा किलोमीटरसाठी, कारण की दोन्ही मिळून तर होतेच तेवढा. हो.
प्रफुल्ल तेवढ्या उंचावरून घेशील तर नाही येणार भाऊ. इकडे याच्या लाईनमध्ये घेतो. त्याला अनिलने शिकवलं फ्रेम करून.
बरं, आत्ता शिकवतो थांब. Okay roll.
चंद्रपुरातील बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत 400 मीटरपेक्षा म्हणजे अर्धा किलोमीटरपेक्षा कमी लांबीचं एक जुनं रस्ता दुभाजक चांगल्या स्थितीतलं ते उद्ध्वस्त करून ते तोडून 3.5 कोटी रुपयांचा नवीन रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. या ठिकाणी जीवघेणे खड्डे आहे. हा शहरातील क्रमांक 1चा सर्वात खराब रस्ता आहे, खड्डेमय रस्ता आहे. तिथं रस्ता बनवायचा सोडून केवळ 3.5 कोटी रुपयांचा नवीन रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत जो निधी येतो केंद्र सरकारकडून प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी, नागरिकांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्या निधीचा दुरुपयोग करून फक्त 3.5 कोटी रुपयांचं रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. हे कंत्राट रद्द करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. याची चौकशी करून दोषी असलेले आयुक्त, कंत्राटदार सगळ्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावे आणि हे कंत्राट जर रद्द केलं नाही, काम रद्द केलं नाही, आम्ही उद्याच हे काम बंद पाडणार आहोत. हे काम होऊ देणार नाही आणि कोणतंही नवीन रस्ता दुभाजक आता आम्ही तोडू देणार नाही आणि या ठिकाणी नवीन काम होऊ देणार नाही, हा आमचा स्पष्ट इशारा आहे.